नमस्कार रसिकहो, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौ उमा हनुमंत मुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी मराठी भाषा दिन या निमित्ताने जात्यावरच्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत, त्या लिहिलेल्या आहेत. ज्या मराठी भाषेने आपली कीर्ती जगभर गाजवली आहे, त्या मराठी भाषेला माझाही थोडासा मानाचा मुजरा म्हणून मी त्या ओव्या आपल्यासमोर गात आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. जात्यावर गाते ओवी, जात्यावर गाते ओवी, आई माहेर मांडते, शब्द अमृत मराठी ओठातून ती सांडते, ओठातून ती सांडते. जात्यावर गाते ओवी, जात्यावर गाते ओवी, गळा आईचा मंजूळ, शब्द घोळती मराठी जसा घोळावा तांदूळ, जसा घोळावा तांदूळ. आईच्या मी मांडीवरा, आईच्या मी मांडीवरा, तीन अंगाई गाईली, तीन अंगाई गायली, मराठीची मी थोरवी तवा प्रथम पाहिली, तवा प्रथम पाहिली. बाप गातो वावरात, बाप गातो वावरात, रांगड बैलाला गाण, मुखातून झिरपत शब्द मराठीच धन, शब्द मराठीच धन. पोतिनी पुराणातल्या आजी मज सांग कथा, तिच्या दबक्या स्वरात सज ते मराठी माता, सज ते मराठी माता. आजोबाच्या मुखातून, खेळे मराठी निनांत. साठा भक्कम शब्दांचा लागे नाव मजंत, लागे नाव मजंत. संताच्या ती वाणीतून, संताच्या ती वाणीतून अभंग रूपी बोलते, अभंग रूपी बोलते. नीत करी प्रबोधन वाट भक्तीची चालते, वाट भक्तीची चालते. कथा कविता भारुडे गाजली ती पोवाड्यात. कथा कविता भारुडे साजली ती पोवाड्यात. गझलेच्या ओळीतून गाजली महाराष्ट्रात, गाजली महाराष्ट्रात. सखी माझी माया बोली संगतीला माझ्या नीत. सखी माझी माया बोली संगतीला माझ्या नीत. तिच्या थोरवीचे माझ्या रंगते ओटात गीत, रंगते ओटात गीत, रंगते ओटात गीत. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.